सागर निवासस्थानी रामराजे निंबाळकर यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. आता उत्तमराव जानकर देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी दाखल झालेत. रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना दिलेल्या उमेदवारीमुळे नाराजी नाट्य सुरू झालेलं आहे. मोहिते पाटील कुटुंबानं नाराजी व्यक्त केली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी मोहिते पाटील कुटुंबांच्या भावना जाणून घेतल्या होत्या.
आणि यामध्ये माननीय मोदी साहेबांना तिसऱ्या वेळी मोठ्या मताधिक्यानं महाराष्ट्रातले खासदार त्यांच्या पाठीमागे उभे राहिले पाहिजेत. याच्यासाठी निश्चित समन्वयातनं, चर्चेतनं योग्य जागा वाटप महाराष्ट्रातलं होईल.
कल्याण डोंबिवलीची जी जागा आहे खासदार श्रीकांत शिंदेची, त्या ठिकाणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी बावनकुळेंना पत्र दिलेलं आहे की ती जागा कमळावरती लढवण्याचा आग्रह त्यांच्याकडे केण्यात आलेला आहे. कसं पाहताय?
महायुतीमधलं हे सूत्र आहे. मागच्या निवडणुकीला ज्या जागा ज्या पक्षानं ज्या चिन्हावरती लढल्या त्या जागा त्या पक्षानं त्या चिन्हावरती लढाव्यात, हे सर्वसाधारण सूत्र आहे. एखाद्या पक्षानं मागणी करणं म्हणजे काही निर्णय झाला असं नाही. मी जसं म्हटलं तसं महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये तिन्ही पक्षाचा योग्य समन्वय आहे. कार्यकर्ते त्यांची भावना व्यक्त करत असतात, परंतु हे सूत्र आहे महायुतीचं की दोन हजार एकोणीसला ज्या जागा ज्या चिन्हावरती जो पक्ष लढलाय त्या जागा त्या चिन्हावरती तोच पक्ष लढेल, हे महायुतीचं सूत्र आहे.
उद्धव ठाकरेंनी आरोप केलेले आहेत, मुं- मुंडे सरकार कटोरी घेऊन भाजपच्या दारी जातात, आम्ही तसे नाही.
मग तुम्ही कशासाठी गेला होता म्हणून दिल्लीला महाविकास आघाडी करताना? तुम्ही महाविकास आघाडी करतानाचे तुमचे फोटो सोशल मीडियावर आज सुद्धा आहेत की काँग्रेसच्या दिल्लीतल्या मोठ्या नेत्यांना तुम्ही भेटला आणि ते काय काय घेऊन गेला होता? मुख्यमंत्रीपद मागायलाच गेला होता ना. आणि आम्ही तरी म्हणजे महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही युती पंचवीस तीस वर्ष जुनी आहे. तुम्ही ती अडीच वर्ष खंडित केली सत्तेसाठी, पदासाठी. ती पुनरुज्जीवित करण्याचं काम म्हणजे हिंदुत्ववादी मतं ही एकत्र असली पाहिजेत, हिंदुत्ववादी विचारावरती आपण पुढे गेलो पाहिजे. हे जे मूळ तत्व तीस वर्षापूर्वी युती करताना भारतीय जनता पक्ष शिवसेनेची होती तेच.